होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने 32 रायगड लोकसभा, रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला पुन्हा एकदा लोकसभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या असं आजच्या या विराट सभेला ज्यांनी नुकतंच या ठिकाणी संबोधित केलं ते शिवसेनेचे नेते, राज्याचे मुख्य प्रतोद, महाड पोलादपूर मडगावचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, विकास शेठ गोगावले, सुभाषजी निकम, अरुणजी चाळके, प्रमोद घोसाळकर, निलेशजी ताठरे, चंद्रकांत बुवा जाधव, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमच्या महिला आघाडीच्या सर्व सन्मान्य प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेले माझ्या या सगळ्या परिसरातील बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, या सभेचं ऐतिहासिक स्वरूपाचं महत्व भरत शेठने आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. 18व्या लोकसभेला हा देश सामोरं जात आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन झाली. खंडप्राय असलेला देश, विविध बोलीचालीचा, अनेक धर्मियांचा हा देश एकसंघ कसा राहील असा विचार त्यावेळेला त्यावेळच्या पंतप्रधानांच्या समोर ठेवला. जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये वेगवेगळी प्रणाली व्यवस्था होती, पण स्वातंत्र्याच्या नंतर हा देश चालवायचा असेल, एकसंघ ठेवायचा असेल, अखंडता ठेवायची असेल, या देशाची एकात्मता ठेवायची असेल तर ती महत्वपूर्ण जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती सोपवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या राष्ट्रांचा सखोलपणाने अभ्यास केला आणि या देशाला संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. 26 जानेवारी 1950 साली देशाने आपल्याला प्रजासत्ताक घोषित केलं, रिपब्लिक ऑफ इंडिया. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था याचा नेमका अर्थ काय? या देशामध्ये श्रीमंत गणल्या जाणाऱ्या गौतम अदानींचं मताचं मूल्य जे आहे, या देशामध्ये सर्वाधिक मोठा उद्योगपती असणाऱ्या मुकेश अंबानीचं मतांचं जे मूल्य आहे, ते निलेश आज या खेडापाड्या असलेल्या माणसाचं समोर बसलेल्या माता भगिनींच्या मताचं मूल्य सुद्धा तेच हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेला चमत्कार त्या कालावधीमध्ये होता. त्या चमत्काराच्या माध्यमातून देश गेली 75 वर्ष गौरवशाली पद्धतीने वाटचाल त्या ठिकाणी करतो आहे. वेगवेगळी सरकार या देशाने अनुभवली. 2014 सालामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान म्हणून घोषणा त्यावेळेला राष्ट्र भारतीय जनता पक्षाने केली. भरत शेठ, वातावरण बदललं गेलं. वातावरण देशामध्ये असं होतं, युपीएचं सरकार पुन्हा एकदा येईल. मी त्याला लोकसभेची निवडणूक लढवायला शेवटच्या टप्प्यामध्ये मला नेतृत्वाने सांगितलं, परंतु ज्याला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश निवडणूक लढणार असं भारतीय जनता पक्षाने घोषित केलं. देशातलं वातावरण पूर्णपणे बदललं. अभूतपूर्व असं यश त्यावेळेला युतीच्या माध्यमातून मिळालं. गीते नशीबवान, 5 वेळेला सुद्धा यापूर्वी खासदार झाले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून. महाड पोलादपूरचा मतदारसंघ रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला जोडलेला होता. तुम्ही गेले अनेक वर्ष तुम्ही त्यांच्या पाठीमागे आयुष्यभराची पाठराखण केली. 2014 सालामध्ये सुद्धा त्यांना त्या कालावधीमध्ये यश मिळालं. 19 सालामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिला आणि भरत शेठ, तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तन मन धन तुम्ही अर्पण त्या कालावधीमध्ये केलं आणि 7,500 मताधिक्य तुम्ही त्यावेळेला गीतेला दिलं. हा आता शिवसैनिक कसा असू शकतो, भरत शेट्टी यांनी त्यांच्या असंख्य सहकार्याने दाखवलं. त्याच्यामध्ये विनम्र भाग पुढाकार त्या ठिकाणी होता, हे सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. राजकारणामध्ये अनेक वेळा फेरबदल होत असतात. आज राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी झालो. मूळ विचारधारा कायम ठेवत या राज्याला अधिक गतिमान करायचा असेल, एकनाथराव शिंदे यांनी जो ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतला, देवेंद्रजी साथ त्यांना त्या ठिकाणी मिळाली, त्याच्याबरोबर मी अजितदादांनी निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि आज महायुतीचे घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठिकाणी वाटचाल करतो. हो, या निवडणुकीमध्ये मी महायुतीचा उमेदवार आहे, घड्याळाच्या चिन्हावरती आहे, पण मी महायुतीचा उमेदवार आहे. म्हणून मला अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी भरत शेठ करावासा वाटतो की माझ्या पक्षाचा शुभारंभ या मतदारसंघामध्ये माझी अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्याच्यानंतर पहिला प्रथम कोणी केला तर तुमच्या लोकप्रिय आमदारांनी केला, तो पोलादपूरच्या सुभेदार नरवीर नाराजी मालुसरे यांच्या भूमीतून त्या ठिकाणी केला. आज आपल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदची 5वी 6वी सभा आहे. विराट पद्धतीच्या लोकांचं पाठबळ या ठिकाणी मिळत आहे. 15 वर्ष तुम्ही या लोकांची सेवा करत आलात. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही त्याग दाखवला, पण त्या त्यागाची वसुली लोकांच्या कामासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावरती केली. 9-9 पानं तुम्हाला वाचायला लागतात एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केलेल्या कामासाठी, 9-9 पानं. आणि एक पान किमान 30, 40, 50 कोटीच्या खाली पान नाही, कदाचित त्याच्यापेक्षा जास्ती जाऊ शकेल. 300-350 कोटी रुपयाचा निधी एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वर्षाने वर्ष तो भाग दुर्गम राहिला. विकासाच्या कामाच्यासाठी प्रचंड प्रमाणावरती तो आक्रोश त्या ठिकाणी होता. तो आक्रोश सहजगत्या तुमचा ज्या पद्धतीने अलीकडच्या कालावधीमध्ये मंत्रालयाचा वावर आहे, स्पष्टपणाने माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 40 वर्ष राजकारणामध्ये मला समजतं, उमगतं की तुमच्यातला कार्यकर्ता, तुमच्यातलं नेतृत्व इतक्या पद्धतीने जागृत झालंय की आता आपल्या मतदारसंघाच्या विकासाखेरीज तुमच्या मनामध्ये दुसरं काही नसतं. त्याच्यामुळे एक प्रचंड विकासाचा सगळा मतदारसंघाच्या ठिकाणी अनुभवत आहे. कसोटीच्या कालावधीमध्ये ज्याला आपण काम करत असतो, गीतेजी तुम्हाला 6 वेळा लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. 2 वेळेला तुम्ही केंद्रामध्ये मंत्री झालात, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री होतात. नरेंद्र मोदी साहेबांसारखं एक कणखर नेतृत्व जगाच्या पाठीवरती या देशाची गौरवशाली मान उंचावली गेली, त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही 5 वर्ष मंत्री राहिलात.
इतकं तुम्हाला नशीब मिळालेलं असताना सुद्धा मतदारसंघातली कामं तुम्हाला करता आली नाही. एक या ठिकाणी मामनेच्या रेल्वे स्टेशनचा मुद्दा आला, निलेशनी या ठिकाणी मिनारेचा रेल्वे स्टेशनचा मुद्दा प्रामुख्याने या ठिकाणी सांगितला. ही काम त्या सरकारमध्ये तुम्ही केंद्रीय मंत्री म्हणून काम करत होता, तुम्हाला सहजगत्या करता आली असती. सुनील तटकरे 5 वर्ष त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या बाकावरती बसला. या सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला रेल्वेचे थांबे माणगावला मिळवायचे होते ते सर्व थांबे माणगावला मिळवून दिले. नेत्रावतीचा थांबा खेडला मिळाला, वंदे भारत कोकणामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली, त्याचा सुद्धा थांबा खेडला माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये दिला. खासदाराच्या मार्फत जे काम लोकांना अभिप्रेत असेल ते करण्याची बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना. करोनासारखं महामारीचं संकट आलं, घराच्या उंबरठ्याच्या आत आपण बंदिस्त झालो. एक दिवस, 2 दिवस नाही, 30 दिवस नाही, महिना महिना, 2-2, 3-3 महिने, 4-4 महिने, वर्षभर आपल्याला घरामध्ये थांबावं लागलं. मुलांचं शिक्षण ऑनलाईन त्या कालावधीमध्ये सुरू होतं. भरत शेठ आज स्वाभिमानपूर्वक तुमच्या नेतृत्वाला दुजोरा देत असताना सांगतोय की भारत सरकारने 57,000 कोटी रुपये ज्याला BSNL ला दिले, त्याला खासदारांना त्यांनी सांगितले की तुमच्या मतदारसंघात खेड्यापाड्यामध्ये 4Gचं 4G 5Gचं नेटवर्क असलं पाहिजे. समोर माझे पत्रकार मित्र या ठिकाणी बसतात. जसं भरत शेट्टी या ठिकाणी पुरावा दिला तसं मी तुम्हाला पुरावा देतोय. माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या वाड्या वस्तीमध्ये, दुर्गम भागामध्ये सगळीकडे अत्याधुनिक पैकीचं 4G आणि 5Gचं नेटवर्क करण्यासाठी जो प्रस्ताव भरत शेट्टी याचा तो मी दिला. टॉवर उभारणीचं काम सुरू आहे. 2024 सालच्या अखेरपर्यंत अशी एक वाडी वस्ती राहणार आहे की ज्या ठिकाणी 4Gचं नेटवर्क असणार नाही. खासदाराचं काम काय असतं? खासदारांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी. भारत सरकारची राष्ट्रीय यापूर्वीच्या योजना होत्या, हर घर नल से जल, ही क्रांतिकारी योजना नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने दिली. तुम्ही सुद्धा भारत शेठ प्रयत्नांची पराकाष्ठा केली. भारत सरकारचा निधी त्या ठिकाणी आला आणि काही योजना त्या यंत्रणेने इतक्या चुकीच्या केल्या होत्या, तुम्ही अत्यंत योग्य पद्धतीने अभ्यास केलात, पुनर्सर्वेक्षण करायला लावलं, पुनर्अंदाजपत्र त्या ठिकाणी झालं आणि आज माझ्या खेड्यापाड्यातल्या वाडी वस्तीमध्ये काबाड कष्ट करणाऱ्या माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. तो नुसता केवळ सार्वजनिक सांडपोस्टवरती नव्हे तर त्यांच्या घराघरामध्ये नळाचं काम पुढच्या काही 7-8 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण केलं जाईल. जे काम तुम्ही हातामध्ये घेतलं, खासदार म्हणून सुनील तटकरेंची साथ तुमच्या पाठीमागे असेल, हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छितो. 8 वेळाला निवडणूक लढवलेली माणसं सैतान, बाटली, बूच, कडेलोट, काय भाषा वापरा. रोड मॅप ठेवला पाहिजे की पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय काम करणार आहोत. करोना सारखं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं, तोक्ते चक्रीवादळ आलं आणि माझ्या महाड तालुक्याला भीषण महापुराचा तडाखा बसला. तळेच्या ठिकाणी, पोलादपूर तालुक्या ठिकाणी अनेक ठिकाणी दरड झाल्या, दरड कोसळल्या, अनेकांना त्यांचा जीव गमवावा लागला. तुम्ही त्यावेळेला कुठं होता? पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला की रायगडची जनता आक्रोश करताय की ते तुम्ही कुठे होतात? मला असं वाटलं की किमान दांभिकपणाने का होईना चेहऱ्यावरती विकास शेठ काहीतरी दाखवतील, निर्लज्जपणाने हसता. लोकांच्या वरती संकट येतं त्यावेळेला, त्या संकटाच्या वेळेला तुम्ही कुठं आहात असा पत्रकार मित्र, लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्हाला प्रश्न विचारतो, त्यावेळेला तुम्ही विकृत हास्य त्या ठिकाणी करता. लोकांच्या प्रती तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. हेच भरत शेठ करोनाच्या कालावधीमध्ये गावगाव त्या ठिकाणी स्वतःला करोना होईल याची त्यांनी तमा बाळगली नाही. जे जे काय शक्य असेल ते त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. आधी तिने तिच्या मतदारसंघामध्ये केला. मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा आपला मानव मुंबईमध्ये राहतोय, त्याला सुद्धा सहकार्य केले पाहिजे अशी मनाची उदारता तुम्ही दाखवलीत. आम्हाला ज्या ठिकाणी दाखवता आलं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी दाखवतो. तुमच्या लोकांनी आपल्याला स्थान दिलं लोकशाहीच्या माध्यमातून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या संविधानातून आम्हाला ज्या पदावरती पोहोचवलं त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आपल्याकडून त्या ठिकाणी होत आहे. पुढची 5 वर्ष याच पद्धतीने काम केलं आहे. 2 रेल्वे स्टेशन सांगितलं, विकासने सांगितलं की महाडच्या शहरात सुद्धा रेल्वे आली पाहिजे. जे जे म्हणून नवीन प्रकल्प असतील ते करण्याची बांधिलकी माझ्यासारखा कार्यकर्ता घेतोय आणि मला विश्वास आहे की भारत सरकारच्या कडनं प्रकल्प असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली तुम्ही पाठीशी असला तर सरकार कधी नाही म्हणू शकत नाही, हा विश्वास सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी वाटतो. परिसराचं चित्र बदलूया, रोजगाराची नवीन नवीन साधन निर्माण करूया. याच करेपटामध्ये पडणारं प्रचंड प्रमाणावरती पाणी अरबी समुद्र जातं ते अडवूया, सिंचनाची व्यवस्था करूया. कडधान्य भाजीपाला याचं उत्पादन करणार काबाड कष्ट करणार शेतकरी आहे त्याच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण आणण्याचा प्रयत्न करूया. हे काम पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचं. निवडणुका आल्या की संविधान बदललं जाईल असा आक्रोश त्या ठिकाणी केला जातो. पत्रकार मित्र तुम्ही या ठिकाणी आहात. 52 साली जी घटना या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, चंद्र सूर्य असेपर्यंत ती घटना कधी कधी बदलणार नाही. ते बदलण्याचा विचार कोणाच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. पण मतांच्या विक्रीसाठी समाजामध्ये आणि धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही हे पाप पेरण्याचा प्रयत्न करतात, हे तुम्हाला आयुष्यभर कधी फिरता येणार नाही. संविधानाच्या नावाखाली आज नरेंद्र मोदींना आणि सरकारला बदनाम करण्याची भूमिका तुम्ही घेतली जात आहे. कायद्यामध्ये कालबाह्य झालेल्या कायद्यामध्ये बदल करणं सरकारचं काम होतं. काँग्रेस सरकारने सुद्धा बदल केले, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही लोकशाहीकडच्या सरकारमध्ये होतो, त्या त्या वेळेला सुद्धा बदल झाले. आताच काय अशा बळीचा तुम्ही आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करता, काय जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करता? केवळ मतांच्या निवडणुकीच्या पुरता. अरे 5 वर्षाच्या नंतर तुम्ही उगवता आणि त्यावेळेला तुम्हाला संविधानाची आठवण येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी दिलेल्या विचाराच्या बाबतीमध्ये तुमच्याकडनं सुद्धा कधी तडजोड त्या ठिकाणी कधी केली नाही. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये जाणीवपूर्वक एक भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. 370 कलम काय, शेख अब्दुल्ला आणि इंदिरा गांधींच्या मध्ये जो करार झाला त्याच्यातून काश्मीरसाठी 370 कलम घटनेमध्ये प्रादुर्भाव केला गेला. काय त्याचा अर्थ होता भरत शेठ? की काश्मीरमध्ये काश्मीरी जनतेच्या खेरीज दुसरं कोण मालमत्ता घेऊ शकत नाही. मोदींच्या सरकारने 370 कलम रद्द केलं. 370 कलम असताना उरलेल्या राज्यातल्या मुस्लिम समाजाला काय त्रास होता का? काही नाही. उठवलं गेलं म्हणून काय त्रास झाला का? काही त्रास नाही. आज CAA आला, याचा अर्थ काय? फाळणी झाली त्यावेळेला या देशातील काही माणसं स्थलांतरित झाली, त्याच्यामध्ये माझा हिंदू समाज शेजारच्या राष्ट्रामध्ये गेला. जैन असेल, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, पारसी असतील, शीख असतील, हे जे जे त्या ठिकाणी गेले त्या राज्यामध्ये त्या देशामध्ये ते अल्पसंख्याक आहेत, त्यांना आपल्या भारत देशामध्ये यायचं असेल तर त्यांची अट वर्षाची कमी केली. हा तो कायदा आहे. भारतातल्या मुस्लिमांच्या वरती त्याचा एक किंचित नगभर सुद्धा परिणाम होणार नाही. त्याच अल्पसंख्याक समाजामध्ये विकार निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. तुम्ही सांगितलं ते भरत शेठ खरं आहे. या जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभाव आणि सामाजिक सलोखा राखा म्हणून तुम्ही प्रयत्न केले आणि या सुनील तटकरेंनी प्रयत्न केले म्हणून या राज्यातला या जिल्ह्यातला सर्व धर्म समभाव अल्पसंख्याक समाजाला सोबत घेत त्याच पद्धतीने काम करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतो आहोत. जाणीवपूर्वक व्हॉट्सअपच्या माध्यमातून वेगवेगळ्या पैकी भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला जातोय. अनेक वर्षाचा धार्मिक सलोखा, जेवढी कामं आज भरत शेट्टी या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी हिंदू समाज राहतो त्या ठिकाणी केली असतील, जेवढी कामं सुनील तटकरे किंवा आदित्यने केली असतील तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा झुकतं माप अल्पसंख्याक समाजाच्या मूल्यामध्ये सुद्धा तुम्ही दिलं आणि आम्ही दिलं. बौद्धवाडामध्ये सुद्धा तितका न्याय दिला गेला. पण आज भरत शेठ मी सांगतोय, राज्यामध्ये ज्याला महाविकास आघाडीचं सरकार होतं, नवाब अली अल्पसंख्याक खात्याचे मंत्री होते, निधी वाढवण्याचा प्रस्ताव अजितदादांनी हातामध्ये घेतला. त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी होकार दिला नाही. भरत शेठ ऐका 2 मिनिटं, होकार दिला नाही. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाचं आर्थिक महामंडळ, त्याला निधी वाढवण्याचा प्रस्ताव त्याला नवाब अली आणि अजितदादांनी दिला. त्यावेळेला राज्याच्या प्रमुखांनी परवानगी दिली नाही. राज्यामध्ये एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अजितदादाने दोन्ही प्रस्ताव मांडले. शिंदे साहेबांनी तर मनाचा मोठेपणा दाखवून मान्यता दिली, पण देवेंद्रजी फडणवीसांनी सुद्धा मान्यता दिली. म्हणून आज मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाच्या आर्थिक महामंडळाचं भाग भांडवल 800 कोटी रुपयावरती दिलं गेलं. हे मंडळ स्थापन झाल्यापासून कधी काँग्रेसने सरकारची हमी दिली नव्हती. एकनाथरावच्या नेतृत्वाखालच्या सरकारने त्याला शासकीय हमी त्या ठिकाणी दिली. अल्पसंख्याक विभागाची तरतूद वाढवली गेली नव्हती, आता ती 1000 कोटी रुपयांनी वाढवली आणि अब्दुल सत्तार त्या खात्याचे मंत्री आहेत. तुम्ही सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी त्या योजनेअंतर्गत मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आणला. आज समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो आहे. जो सलोखा आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यावरती मुस्लिम समाज आपल्या पाठीमागे उभा राहील याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका असते. खरं आहे, या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच आपल्यापैकी बहुतांश मतदार घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबणार आहे.
18व्या लोकसभेमध्ये तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी आयुष्यभर ज्या वेळेला धनुष्यबाणावरती मतदान तुम्ही करत आलात, यावेळेला तुम्ही पहिल्यांदा घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करणार आहात. माझी जबाबदारी निश्चितपणाने वाढणार आहे. मी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो आहे, ज्या ज्या वेळेला आघाडीच्या माध्यमातून मी निवडणुका लढलो, 2014ची असेल, 2019ची असेल, होय मला काँग्रेसने त्या कालावधीमध्ये मदत केली, शेतकरी कामगार पक्षाने केली. ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या त्यांनी केलेल्या उपकाराची फेड प्रामाणिकपणाने माझ्या हातून झाली. नाहीतर इतकी 80,000 मते या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाची कधी नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतांची ताकद सुद्धा प्रमोद घोसाळकर तुम्ही त्यावेळेला नुकतेच केलं असेल, पण तुम्हालाही माहिती आहे लोणार भागात काय झालं, निजामपूर भागात काय झालं. एक फुटकी कवडीची मदत भरत शेट्टी मी केली नाही, ते त्यांच्या कर्तृत्वावरती आणि त्या जनसमाजच्या आशीर्वादावरती 1,01,000 मतं घेऊन 21,000च्या मताधिक्याने आले. आज तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला सांगतो आहे, या वेळेला जसं तुम्ही मला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान कराल, तीच का त्याच्यापेक्षा एक पाऊल जास्त ऑक्टोबर महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक मतदार धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान करेल आणि या जिल्ह्यातला सर्वाधिक मतांनी निवडून येणारा आमदार कोण असेल तर तो भरत शेठ असेल. असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतोय. हातात हात घ्या मिळून उद्या समाजाचं परिवर्तन करण्याचा त्यानिमित्ताने काम आपण सर्वांनी मिळून करूया. विलक्षण पैचं ज्यावेळेला एक भावनिक नातं निर्माण होत असतं, अनेकांना प्रश्न पडतो की आपण का एका व्यासपीठावरती आहोत. नियतीच्या मनामध्ये होतं की आपण एकत्रितपणाने यावं. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक फेरबदल घडतात. नाहीतर कोणाला वाटत होतं की 2019 सालामध्ये ज्या सोनिया गांधींनी आज शिवसेनेवरती टीका केली, त्या सोनिया गांधीची मदत घेत शिवसेना सत्तेवरती कधी बसेल असं कधी कोणाला स्वप्नात वाटलं होतं? स्पष्टपणाचा कौल भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला मिळाला होता. कुणी ते मोडलं त्याच्या इतिहासात मी जाऊ इच्छित नाही. मी त्या सगळ्या घटनेचा साक्षीदार आहे. कसं घडलं, काय घडलं, पडद्याआड काय घडलं, पडद्याच्या पाठीमागे काय घडलं, आज या ठिकाणी मी सांगू इच्छित नाही. त्यावेळेला चालू शकलो, आज काय नाही चालू शकत? होय, मी सांगतोय भरत शेठ, 2017 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये, फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये सहभागी होणार होता. 3 महिने आमच्या वाटाघाटी चालू होता, त्याला मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. मंत्रिपदं ठरली, पालकमंत्रीपदं ठरली, खाती ठरली, लोकसभेच्या जागांचं वाटप सुद्धा ठरलं. शेवटच्या क्षणाला दिल्लीमध्ये आम्ही ज्यावेळेला गेलो त्याला फक्त कधी सरकार बनवायचं एवढ्या परवानगीसाठी आम्ही गेलो. बिहारमध्ये जसं नितीश कुमारांनी ठरवलं तसं महाराष्ट्रामध्ये करावं असं आम्हाला वाटत होतं. प्रस्तावावरती शेवटची चर्चा झाली त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं, शिवसेना रहेगी. मला आज शिवसेनेच्या म्हणजे त्या शिवसेनेच्या नेत्यांना सांगायचं आहे, भारतीय जनता पक्षाने आम्हाला सांगितलं शिवसेना सरकारमध्ये राहील. आज तुम्ही भारतीय जनता पक्षावरती टीका करता, एकनाथराव शिंदे साहेबांच्यावरती टीका टिप्पणी त्या ठिकाणी करता. आयुष्यभर त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपापल्या पक्षाचं काम करण्याची मनोभूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यातून आज या ठिकाणी घडलेल्या अनेक गोष्टी आपण पाहू शकतो आहोत. आज मला नम्रपणे आपल्याला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या विचाराच्या माध्यमातून आपण सगळेजण एका हिमतीने जमलेलो आहोत. एका जिल्हा परिषद मतदारसंघाची विराट सभा किती होऊ शकते? महिला भगिनी आहेत. नमो नारी शक्ती अभियान महाराष्ट्राचं चौथं धोरण आदितीने मांडलं मुख्यमंत्र्यांच्या संमतीने. लेक लाडके अभियान हे आपल्याला योजना राबवायचेच आहेत. पण मगाशी ज्यावेळेला मी इथून लवकर आलो, बरंचसे तुम्हाला यायला थोडासा उशीर होता, त्याला वादळ वारा आणि पाऊस आला. वादळ वारा पाऊस आला तरी सुद्धा निलेश, एकही माणूस किंवा एकही माझी महिला हलली नाही. किती प्रेम आणि विश्वास लोकांचा आपल्यावरती आहे. मी निवडून येणार, माझ्यापेक्षा जास्ती मतांनी भरत शेठ निवडून येणार. राज्यात पुन्हा आम्ही सरकारमध्ये येणार. थोडंसं तुम्ही पण बोललं पाहिजे. मगाशी कोण बोलत होतं? संध्याकाळची वेळ झाल्यावर एक कोणतरी पाहिजे, असं असं मजा येते, मजा आलीच पाहिजे सभेला, त्याशिवाय काय. पण हे परिणाम झाल्यावर माणूस जो बोलतो ते खरं बोलतो. हे खरे बोल अंतरीचे बोल आहेत, ते खरे आहेत. ते बघा हात वरती या, भरत शेठ का नाम ले लो, हात ऊपर जाइए. देखो, हे जे का अफाट आणि विलक्षणपैकीचं प्रेम आपण या माध्यमातून जे काय दाखवतात, त्या प्रेमाची उतराई पुढच्या कालावधीमध्ये अखंडपणाने लोकांची सेवा करत आम्ही प्रामाणिकपणाने करू. सुनील तटकरे करेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली करेल. आपले हात बळकट करत असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्वाधिक योजना महाड पोलादपूरच्या परिसरामध्ये आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. जे जे म्हणून सांगितलं जाईल ते ते करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाईल, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि या मतदारसंघाने सर्वाधिक मताधिक्य द्यायचा जो निर्णय घेतला आहे, आता त्याच्यामध्ये सुषमा वहिनीचा जुना मतदारसंघ जास्ती पडतो का हा पडतो एवढंच आहे. नाही तर ज्या मतदारसंघातून मी 1992 सालामध्ये सर्वाधिक मताने जिल्ह्यामध्ये आलो तो मतदारसंघ पाठीमागा पडतो, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. जे सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी आलेत, संविधानाच्या बाबतीमध्ये मी स्पष्ट सांगितलं, अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीमध्ये स्पष्ट सांगितलं, पक्ष म्हणून आम्ही जे काही आजभर काम करत आलो ते पण स्पष्टपणाची भूमिका घेतली. मी कधी माझी भूमिका आयुष्यभरामध्ये कधी बदलली नाही, पण जाणीवपूर्वक बदनाम करण्याची भूमिका ज्यावेळेला घेतली जाते त्यावेळेला काही गोष्टीचा खुलासा करणं आवश्यक ठरत असतं. या पुढे सुद्धा ते जर का कोणी चालू ठेवलं, अनेक गोष्टीचा खुलासा मला सुद्धा करावा लागेल. त्याच्यातून कोणाला वाईट वाटलं तर चालेल, हे सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना सांगतो. प्रचंड संख्येने आपण आलात. पुन्हा एकदा 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत 18व्या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.